सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
चांदवड तहसील, जिल्हा नाशिक येथे आत्मदहनाचा इशारा. चांदवड तालुका उसवड येथील गट क्रमांक 479, एकूण क्षेत्र 0 हेक्टर 800 आर या जमिनीचे क्षेत्र हे अपघातमध्ये मृत्यू झालेल्या विमल पंढरीनाथ घुले यांच्या मुलाच्या नावे व्हावे यासाठी त्यांचे बंधू शंकर कारभारी गायकवाड यांनी अलका सुभाष जाधव यांच्या बाजूने चांदवड न्यायालयात जमिनीचे रीतसर प्रकरण स्पष्ट करून निदर्शनास आणले की पंढरीनाथ धनु घुले यांच्या दुसऱ्या विवाहानंतर आपल्या मुलांची परवानगी न घेता, व्यसनाधीन होऊन परस्पर कुठलाही मोबदला न घेता बेबीबाई व्यंकट गायकवाड यांच्या नावे केल्यामुळे मयत विमल पंढरीनाथ घुले यांच्या दोन्ही मुलांवर अन्याय झाला. या कारणाने त्यांचे बंधू यांनी निफाड कोर्टात सदर जमिनीचा न्यायालयीन दाद मागितला असता निकाल त्यांच्या बाजूने लागला तरी संजय सावळीराम जाधव आणि त्यांच्या एकूण 17 साथीदारांनी वारंवार संजय कारभारी गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन मानसिकदृष्ट्या त्रास होईल अशी वर्तवणूक करून त्रास देण्यास सुरुवात केली. सदर प्रकार हा चांदवड पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून देखील संजय सावळीराम जाधव यांच्या जाचाला कंटाळून आणि शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करून देखील न्याय मिळत नसल्याने अखेर शंकर कारभारी गायकवाड यांनी तहसील कार्यालयासमोर दिनांक 14 नोव्हेंबर रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
नाव सांग.
कुठे कुठे दिले, काय काय दिले?
15/7/2000 सगळीकडं पाठवले. राष्ट्रपती, मुख्यमंत्री, काय असं नसं, SP BSP सगळं टोटल. पोलीस नेहमी लाच खाऊन नेहमी दाबादाब करतात आणि सामनेवाला पैसे उकळून तीन पोलिसांनी एक डॉक्टर पकडून दिले. त्याच्यामुळं मला पोलीस स्टेशनला आणि सरकारी दवाखान्यात कुठलाही न्याय मिळत नाही, काही उपचार होत नाही. मतीमध्ये तिला 3 महिन्यापूर्वी खूप मारलं, खूप मारलं छातीतलं. आता त्याच्यात सगळं ती 15 दिवस ॲडमिट होती मेडिकल कॉलेजला, तर तिला भरपूर उपचार केले, त्यानं देऊन संपून टाकवलं. एकदम चांगली झाली. त्याचे सगळे ट्रीटमेंट काढावा सरकारने. काही का हजारो पाळ्या पोलीस स्टेशनला कंप्लीट देऊन पोलीस काहीच कारवाई करत नाही. मी शंकर कारभारी गायकवाड, ऊसवाड, चांदवड तालुका, नाशिक जिल्हा. माझ्यावर 1988पासून आत्ते शेजारचे व समोरचे संजय सावळराम पवार याचे नातेवाईक व तो स्वतः मला पार माझे एक भाचा मारून टाकला, माझी मुलगी मारून टाकली, माझा मर्डर केलं. जमिनीवरून भानगड चालू आहे. माझी बहीण गावात दिली होती 15 जण गुल्याला, ती वारली 1995मध्ये. तिचा.